दिली लढाया तलवार, जात धर्म सोडून दिली लढाया तलवार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली. राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहुनी थोर. नाही देवाचा अवतार, तरी देवाहुनी थोर. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. आला जाडीत अफजल्या रयतेच उभराना, बाटविल्या प्रतिव्रता लुटली अब्रूची खाना, लुटली अब्रूची खाना. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. तानाजी गड चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास यो मर्दांचा, सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रहार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. किती लढले मावळे हाती घेऊन मराना, स्वराज्याला बांधलं बलिदानाच तोरण, बलिदानाच तोरण. होते धन्य ते मावळे, होते धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. शेवटचं वाक्य आहे, शेवटचं वाक्य मला फार आवडलं. जर ज्यांनी लक्ष देऊन ऐकलं हे शेवटचं वाक्य त्याला इतिहास कळलच. एकदा ऐका. जग वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्यानं वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सर्व धर्माच सार. माझ्या राजाच एकला, सर्व धर्माच सार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. आपण समतेचं दार उघडलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे.